Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी निलेश आणि आपलं स्वागत आहे महाराष्ट्र टुडे या बुलेटिनमध्ये. आणि या बुलेटिनमध्ये आपण दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्यांचा जो आहे तो आढावा घेत असतो आणि अर्थातच आज ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या अर्थातच आहेत manoj jarange patil यांच्या संदर्भातल्या ओबीसीच्या नेत्यांच्या ज्या बैठका झाल्या त्या संदर्भातल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे विरोधी पक्षनेता जो आहे महाराष्ट्र विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेतेपद जे आहे ते खाली झालेलं आहे आणि या पदावरती आता कुणाची वर्णी लागणार या दृष्टीनं दिवसभरामध्ये चाललेल्या ज्या घडामोडी आहेत या सगळ्या बातम्यांचा आपल्याला सविस्तर आढावा या बुलेटिनमध्ये घ्यायचा आहे. यातली पहिली जी बातमी आहे ती आहे महाराष्ट्र विधान परिषदेमधलं विरोधी पक्षनेतेपद जे आहे ते आता रिक्त झालेलं आहे आणि अंबादास दानवे यांची जी आहे ती टर्म संपलेली आहे. त्यामुळे आता अंबादास दानवे यांच्या जागेवरती कुणाची वर्णी लागणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्र विधानसभेमधलं सुद्धा विरोधी पक्षनेतेपद जे आहे ते खाली आहे. तिथं कुणाची वर्णी लागेल या संदर्भात कुठलीही चर्चा होत नसताना आता इकडे महा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये महा विधान परिषदेमधल्या विरोधी पक्षनेतेपदासाठी ज्या आहेत त्या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा यासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती आहेत राम शिंदे यांची भेट आज काँग्रेसच्या विधिमंडळ नेते जे आहेत विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात जे आहेत माजी आमदार यांनी भेट घेतली आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेसच्या उमेदवारासंदर्भामध्ये तिकडे चर्चा झाली. आणि त्याआधीसुद्धा महत्त्वाच्या घडामोडी घडल्या, त्या म्हणजे काँग्रेसनं अशी आता उद्धव ठाकरेकडं उद्धव ठाकरेंकडे सुद्धा मागणी केलेली आहे की हे जे विरोधी पक्षनेतेपद आहे हे काँग्रेसला देण्यात यावं आणि या संदर्भामध्ये विजय वडेट्टीवार आणि काँग्रेसचे वर्किंग कमिटीचे सदस्य असलेले बाळासाहेब थोरात आणि अमीन पटेल हे जे आहेत ते मातोश्रीवरती गेले होते आणि तिथं उद्धव ठाकरेंची चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ अंबादास दानवेंचा संपल्यानंतर आता काँग्रेसकडून Satej Patil यांच्या नावावरती जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे आणि या संदर्भामध्ये महाविकास आघाडीमध्ये आता खलबतं होत आहेत आणि याचमुळं उद्धव ठाकरेंची बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांनी भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं की आम्ही राज्यातल्या राजकीय परिस्थितीबाबत त्यांच्यासोबत चर्चा केली, सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही ठाकरेंसोबत चर्चा केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधान परिषद विरोधी पक्षनेतापद रिकाम आहे अशा सगळ्या गोष्टींवरती ठाकरेंसोबत चर्चा झाली असल्याचं बाळासाहेब थोरातांनी सांगितलेलं आहे. आणि हे पद जे आहे या पदाच्या संदर्भामध्ये सभापतींना सुद्धा भेटून आम्ही भेटणार आहोत, अध्यक्षांना भेटणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहोत अशा संदर्भातली सगळी चर्चा झाली. विजय वडेट्टीवारांनी सुद्धा या बैठकीनंतर काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि अर्थातच भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका संदर्भातली जी स्ट्रॅटजी आहे किंवा एकूण महाविकास आघाडी म्हणून या सगळ्या निवडणुकांना कसं सामोरं जायचं या संदर्भांमध्ये चर्चा झाली. आणि विधान परिषदेमध्ये आमचं संख्याबळ जास्त आहे त्या संदर्भामध्ये मग ही जी दोन्ही पदं म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद दोन्हीकडची जी पदं रिक्त आहेत ती भरली पाहिजेत या संदर्भात सकारात्मक चर्चा जी आहे ती या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये झाली असल्याचं माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि अर्थातच काँग्रेसकडून आता Satej Patil जे कोल्हापूरचे आहेत आणि विधान परिषदेचे आमदार आहेत, Satej Patil ॲक्टिव्ह असतात, पक्षाच्या कुठल्याही प्रोग्राम असेल त्या कार्यक्रमांना किंवा पक्षाकडून राबवल्या जाणाऱ्या सगळ्या उपक्रमांमध्ये सतेज पाटलांचं नाव आघाडीवर असतं आणि Satej Patil हे नेहमी आक्रमक असतात. हाऊसमध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे की Satej Patil यांच्या यांच्या भाषणांकडे किंवा सतेज पाटलांच्या मुद्द्यांकडे सगळ्यांचं लक्ष लागून असतं. ज्यावेळेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदाचं नाव मागे चर्चेत होतं त्यामध्ये सुद्धा Satej Patil यांचं नाव चर्चेत होतं आणि आता महाराष्ट्र विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी Satej Patil यांचं नाव चर्चेत आलेलं आहे आणि जवळपास काँग्रेसकडून यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. अर्थात काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी असं सांगितलेलं आहे की दिल्लीवरून याचा जो काही फायनल निर्णय आहे तो येणार आहे. आता विधानसभेचं जे विरोधी पक्षनेतेपद आहे त्याच्यावरती मात्र कुठलीही चर्चा होताना दिसत नाहीये. इतकी अधिवेशनं पार पडली, भास्कर जाधवांचं नाव प्रामुख्यानं पुढं आलं होतं, मात्र त्या नावावरती कुठलंही म्हणजे चर्चा झालेली नाही आहे आणि या विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाबद्दल एकूणच सध्याच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होताना दिसत नाही आहे. इकडं विधान परिषदेचं जर आपण बलाबल बघायचं झालं तर महायुतीकडे चाळीस सदस्य आहेत विधान परिषदेचे, याच्यामधले भाजपकडे बावीस, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांकडे आठ, शिवसेना शिव शिंदेच्या शिवसेनेकडे सात असे आमदार त्यांचे विधान परिषदेमध्ये आहेत. तर विरोधकांकडे म्हणजे महाविकास आघाडीकडं सोळा सदस्य असल्याची माहिती आहे. याच्यामध्ये शिवसेनेकडं सहा सदस्य आहेत आणि काँग्रेसकडं सर्वाधिक आठ, म्हणजे विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसकडं सर्वाधिक आठ आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडं तीन सदस्य विधान परिषदे आहेत. त्यामुळं अर्थातच काँग्रेसनं या पदावरती आता दावा सांगितलेला आहे. आणि आकड्यांच्या खेळात बघायचं झालं तर विधान परिषदेचं हे जे आकडेवारी आहे याच्यामध्ये याच्यामध्ये हे विरोधी पक्षनेतेपद जे आहे ते निश्चित होऊ शकतं आगामी अधिवेशनामध्ये. त्यामुळं आता यावरती सतेज पाटलांच्या नावाची जी आहे ती जवळपास शिक्कामोर्तब झाल्यामुळं येत्या अधिवेशनामध्ये Satej Patil हे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते म्हणून तिथं काम बघू शकतात. त्यामुळं आता आपण याकडं अर्थात काँग्रेसचा हायकमान काय निर्णय घेतोय हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. यानंतर दुसरी जी महत्त्वाची बातमी आहे ती आहे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भातली आणि त्यांच्या एकूणच भूमिकेसंदर्भातली. आपण स्क्रीनवरती सुद्धा फोटो जो बघतोय, manoj jarange patil अत्यंत हसऱ्या चेहऱ्यानं दिसतायत आणि त्याच्या मागचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये पाच दिवस आंदोलन केलं आणि ते त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी उपचार घेतले आणि त्यानंतर ते अंतरवाली सराटीमध्ये पोहोचले, जिथून हे आंदोलन सुरू झालं होतं. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं जबरदस्त असं स्वागत झालं. अगदी जे सी बीमधून गुलाल उधळण्यात आला, सगळेजण गुलालामध्ये म्हणजे अगदी न्हावून निघाले होते अशी परिस्थिती होती. आनंदाचं वातावरण होतं आणि ते या लढाईनंतर म्हणजे आरक्षणाच्या या लढाईनंतर पहिल्यांदाच अंतरवाली सराटीमध्ये आले होते आणि त्यामुळं भव्य असं स्वागत त्यांच्या करण्यात आलं. आणि या स्वागताला सगळे म्हणजे महिला असतील किंवा पुरुष मंडळी असेल, सगळेजण खूप मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यानंतर जरांगे पाटलांनी या आंदोलनासंदर्भामध्ये सुद्धा भूमिका स्पष्ट केली आणि त्यांनी असं सांगितलं की संपूर्ण मराठा समाज जो आहे तो आता ओबीसीमध्ये गेलेला आहे आणि ह्या गावातल्या स्वागतानंतर एकं एकंदरीत त्यांची बॉडी लँग्वेज बघता ते भावूक झाल्याचं सुद्धा दिसून आलं. आणि त्यानंतर हा जो आनंद आहे तो मला शब्दांमध्येही सांगता येत नाहीये. समाज हा लढून दमलेला होता, पण दोन वर्षात आपण आरक्षण मिळवलेलं आहे. पंचवीस लाख कुणबी हे सातारा गॅजेटमध्ये आहेत, आम्ही हे काबाड कष्टानं मिळवलं आहे. या गुलाल हा गुलालसुद्धा आम्ही विकत आणतो किंवा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गरीब मराठ्यांनी आम्हाला मिळवून दिलेल्या आहेत. आणि त्यांनी जे या हा जी आर चुकीचा आहे असं म्हणणाऱ्या लोकांवरती सुद्धा त्यांनी हल्लाबोल केलेला आहे आणि एकंदरीतच त्यांनी हा जो आनंद आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं सेलिब्रेट केलेला आहे. आणि त्यानंतर अंतरवाली सराटीमधून ते नारायणगडावरती गेले, तिथंसुद्धा एक वेगळं सेलिब्रेशन झालं आणि तिथून ते आपल्या घरी गेले. तर असा एकंदरीत दिवस राहिला होता. आणि या सगळ्या याच्यामध्ये बोलताना जरांगे पाटलांनी इशारेसुद्धा दिलेले आहेत की असं जर झालं नाही, म्हणजे सरकारनं जे मान्य केलेल्या गोष्टी आहेत या गोष्टी जर झाल्या नाहीत तर एकाही मंत्र्याला आम्ही गावामध्ये फिरू देणार नाही, असा इशारा जो आहे तो मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे आणि महाराष्ट्र बंद करू असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सरकारला त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यामुळं आता त्यांनी सतरा तारखेची जी आहे ती डेडलाईन दिलेली आहे की या कामासंदर्भातलं म्हणजे नेमकं काम कसं चाललंय ते बघून आणि जो दसरा मेळावा होणार आहे त्या दसरा मेळाव्यामध्ये पुढची भूमिका जी आहे ती स्पष्ट करणार असल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट केले. जरांगे पाटलांची मुलाखत जी आहे ती मुंबई तकनं सुद्धा घेतलेली आहे आणि ती मुलाखत आपण मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये बघू शकता. त्यामध्ये सुद्धा त्यांनी छगन भुजबळ असतील, Laxman Hake असतील किंवा या जे विरोध करणारे ओबीसी नेते आहेत त्यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे आणि जे मराठा समाजाचे अभ्यासक आहेत त्यांच्यावरती सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी हल्लाबोल केलेला आहे आणि एकूण एक एकूणच संपूर्ण जी भूमिका आहे पुढच्या आंदोलनासंदर्भातली सुद्धा ती भूमिका सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे ही मुलाखत सुद्धा तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनला जाऊन जरूर बघा. आणि आता तिसरी जी बातमी आहे, महत्त्वाची बातमी आहे ती सुद्धा की मनोज जरांगे पाटलांचं एवढं सगळं भव्य दिव्य स्वागत होतंय सगळीकडे, हा जो आरक्षणाचा निर्णय आहे हा निर्णय सेलिब्रेट केला जातोय मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रासकट सगळीकडे. या सगळ्या सेलिब्रेशनमध्ये दुसरीकडे आता पॅरलली ओबीसी संघटनांचं जे आहे ते आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आपण बघतोय. Laxman Hake असतील, नवनाथ वाघमारे असतील आणि त्यांच्यासकट अनेक नेते जे आहेत ते अगदी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि ओबीसी एल्गार मोर्चाच्या अंतर्गत ते आता या निर्णयाचा विरोध करतायत आणि सरकारवरती सुद्धा ते हल्लाबोल करताना दिसत आहेत. दुसरीकडं आता ओबीसी संघटनांची जी आहे ती बैठक मुंबईमध्ये पार पडली आणि काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक जी आहे ती वाय बी चव्हाण सेंटरला पार पडली आणि या बैठकीमध्ये विजय वडेट्टीवारांनी या बैठकीनंतर असं स्पष्ट केलं आहे की मराठा आरक्षणासाठी काढलेला हा जो जी आर आहे त्यामुळं सरसकट मराठ्यांना लाभ मिळणार आहे, यामुळं ओबीसी समाजाचं मोठं नुकसान होणार आहे असा निष्कर्ष जो आहे तो या ओबीसी समाजाच्या या संघटनांची जी बैठक झाली या बैठकीतून निघालेला आहे. आणि कुणबी नोंदी मिळालेल्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला तर आमचा विरोध नाही आहे, पण सरसकट देण्याला आमचा विरोध आहे आणि या जी आर विरोधामध्ये दोन पातळीवरती लढाई लढणार असल्याचं सुद्धा वडेट्टीवारांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि न्यायालयीन आणि रस्त्यावरची ही लढाई असेल आणि या लढाई ही लढाई लढताना पक्षाचं जे पादत्राण आहे ते बाहेर ठेवून ओबीसींच्या संरक्षणासाठी जो कोणी सोबत येईल त्यांना सोबत घेऊन आम्ही ही लढाई लढणार आहोत असं वडेट्टीवारांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि ओबीसी नेत्यांनी गाव पातळीवर जाण्यासाठी प्रत्येक राज्यात म्हणजे विभागामध्ये राज्यातल्या दहा ते बारा दिवसांमध्ये वेगवेगळ्या बैठका जिल्हा तालुका स्तरावर किंवा विभागीय स्तरावरती पार पडणार आहेत आणि ही जी भूमिका आहे ही भूमिका स्पष्ट करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि काही ओबीसी नेते जे आहेत ते जी आरचा चुकीचा अर्थ काढून सरकारची मांडवली करत असतील तर त्यांचा धिक्कार आहे असं म्हणत या बैठकीमध्ये त्या नेत्यांचा सुद्धा निषेध एकंदरीतच व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि या आठवड्यामध्ये हायकोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल करणार असल्याचं वडेट्टीवारांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि यानंतर छगन भुजबळांच्या भूमिकेबद्दल सुद्धा वडेट्टीवारांनी भाष्य केलं आहे. त्यांची भूमिका वेगळी आहे असं मला वाटत नाही आणि न्यायालयीन लढाईमध्ये ज्यांना वाटतं ते याचिका तिथं दाखल करतील आणि भुजबळांची सुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत असं सुद्धा वडेट्टीवारांनी एकंदरीतच स्पष्ट केलेलं आहे. आणि छगन भुजबळांना सुद्धा या एक एकूणच ओबीसी ते या बैठकीला अर्थातच नव्हते, पण त्यांना ज्यावेळेस या बैठकीसंदर्भात विचारण्यात आलं त्यावेळेस छगन भुजबळांनी वेगवेगळे नेते वेगवेगळ्या बैठका घेत आहेत, आंदोलनं करत आहेत आणि ते आंदोलनं करू द्या, आमचं म्हणणं इतकंच आहे की जी आरमधल्या भाषेवर शब्दांवर आक्षेप घेतला पाहिजे. आंदोलनं करायचं आहे तर आंदोलन करू द्या, ओबीसीचे लोक एकत्र आहेत गावागावांमध्ये, ते आंदोलनं करतील, मात्र ओबीसी संघटना एकत्र येऊन आंदोलनं जरी करत असतील तर आम्ही सुद्धा आंदोलन करू आणि जरांगेंनी सगळा महाराष्ट्रच विकत घेतलाय असं सुद्धा जी टीका आहे ती छगन भुजबळांनी केलेली आहे. आणि आम्हाला काय करायचे ते आम्ही करू आणि त्यांनी एकंदरीत जी आरवरती पुन्हा एकदा हल्लाबोल केलेला आहे आणि त्यांनी इशारासुद्धा दिलेला आहे की सरकारनं आम्हाला जी आर दाखवताना विश्वासात घेतलं नव्हतं. त्यामुळं आता जर आपण एकंदरीत बघितलं तर ओबीसी संघटनांकडून जरांगे पाटलांना घेरण्याचे प्रयत्न होत आहेत आणि परिणामी हा निर्णय सरकारनं दिल्यामुळं अर्थातच सरकारला सुद्धा घेरण्याचे घेरण्याचा जो प्रयत्न आहे हा आता सर्व पक्षीय नेते करताना दिसत आहेत. कारण आपण सुरुवातीपासून बघतो की छगन भुजबळ हे या निर्णयाच्या विरोधामध्ये आहेत, ते स्वतः मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि असं असताना सुद्धा ते सरकारच्या भूमिकेच्या विरोधामध्ये उतरलेले पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे ओबीसी नेते आता Laxman Hake असतील, नवनाथ वाघमारे असतील किंवा आता काँग्रेसचे नेते असलेले विजय वडेट्टीवार असतील, हे सगळे नेते जे आहेत ते आता सरकारच्या विरोधामध्ये, या निर्णयाच्या विरोधामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं आता एकंदरीत पुढची जी वाटचाल असणार आहे ह्या या आंदोलनाची या आंदोलनाची ती कशी असणार आहे हे पाहणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळं आता याच्यावरती याच्या पुढे जाऊन जरांगे पाटलांनी सुद्धा पुढच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट केलेली आहे की जर हे सरकारनं केलं नाही, म्हणजे दिलेले शब्द जर पाळले नाहीत तर काय करणार, या गोष्टीसुद्धा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलेल्या आहेत. त्यामुळं आता इंटरेस्टिंग हे असणार आहे की हे सगळं जे एकमे सोबत असलेले लोकसुद्धा आता सरकारच्या विरोधामध्ये आहेत. एकेकाळी आपण बघितलं Laxman Hake हे सरकारच्या बाजूनं बोलत होते, ते आता सरकारच्या विरोधात बोलायला लागलेले आहेत. इकडे जरांगे पाटलांची सध्या तरी भूमिका ही सरकारच्या म्हणजे सरकारच्या बाजूने आहे किंवा ते आता देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा कौतुक करताना दिसत आहेत, कारण त्यांना असं वाटतंय की त्यांचा असा दावा आहे की सरसकट मराठ्यांना आता या सगळ्या आंदोलनाचा लाभ होणार आहे, या आरक्षणाचा लाभ होणार आहे. त्यामुळं हे आता नेमकं हे जे आहे आरोप प्रत्यारोपांचं हे लोन जे आहे ते कुठपर्यंत जाऊन पोहोचतंय आणि आता खऱ्या अर्थानं प प्रतीक्षा जी आहे ती दसरा मेळाव्याची आहे, कारण तिथपर्यंत jarange patil आपली पुढची भूमिकासुद्धा स्पष्ट करणार आहेत. सातारा गॅजेटच्या संदर्भामध्ये सुद्धा भूमिका ते स्पष्ट करणार आहेत. आणि या काळामध्ये आता ओबीसी आंदोलक म्हणजे ओबीसी नेते वडेट्टीवार असतील, भुजबळ असतील किंवा हे रस्त्यावरती उतरून आंदोलनं करणारे ओबीसी नेते असतील, हे नेते काय भूमिका घेत आहेत आणि सरकार याकडं कसं बघणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि जसं की सांगितलं की मनोज जरांगे पाटलांची एक्सक्लुझिव्ह मुलाखत जी आहे ती आज मुंबई तकनं सुद्धा घेतलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी बरेच दावे केलेले आहेत. ती मुलाखत सुद्धा आपल्याला मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये बघायला मिळेल. यासोबतच फडणवीसांच्या जाहिरातीच्या संदर्भामध्ये जे काही गौड बंगाल आहे, जी चर्चा चालू आहे मुख्यमंत्र्यांच्या जाहिराती संदर्भातली, त्या जाहिराती संदर्भातली सुद्धा महत्त्वाचे लाईव्ज असतील, व्हिडिओज असतील, ते सुद्धा तुम्हाला मुंबई तकवरती पाहायला मिळतील. आजच्या या महाराष्ट्र टुडे बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्हाला नेमकं काय वाटलं हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.